मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांचा अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यंदा 2025 मध्ये 14 जानेवारी मंगळवार रोजी मकर संक्रांत निमित्त सुगड पूजन केले जाणार आहे. तर मग यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्याने सर्वांना प्रश्न पडला आहे की संक्रांतीने परिधान केलेले वस्त्र आणि इतर पिवळ्या वस्तू आपण वापरायच्या की नाही. तर मग या शंकेचं समाधान असं की संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्याने तुम्ही पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस या दिवशी परिधान करू नका. हळद, सोन्याचे दागिने आणि पिवळी फूल किंवा त्याचा गजरा याचा संबंध संक्रांती देवीशी नाही. तिने यंदा मोत्याचे दागिने आणि जाईचं फूल घेतलेले असल्याने सोन्याचे दागिने वापरा आणि मोत्याचे वापरू नका. आणि जाईच्या फुलांचा गजरा सोडून तुम्ही इतर कोणत्याही फुलाचा गजरा वापरू शकता. आणि संक्रांतीचं सणच मुख्यतः हळदी कुंकवाचा असल्याने त्यामुळे संक्रांतीला हळद बिनधास्त वापरा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका.